बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण विसावे. बर्मा साऱ्यांना घेत पळशीत परतू लागला, पण अयोध्या प्रकरणानं सारीकडेच परिस्थिती चिघळलेली, म्हणून वातावरण चांगलं होईपर्यंत तो तिथंच थांबला. आपल्या बाणाच्या छोट्याशा मुलीत त्याला आपली लहानी बाणाच दिसू लागली. तात्याप्रमाणेच त्यानंही दुधाच्या साईस छातीस कवटाळले. बाने, नाव काय ठेवलं ग? बाबा पूनम. तुम्ही पूनम अवस काही ठेवा, पण माझ्यासाठी बाणाची बाणाईच राहिली. हम्म, आम्ही हिला बाणाईच म्हणणार. का रे शंकर्या? काका अगदी मनातलं बोललात, मी पण बाणाईच म्हणेन. शंकराने छोट्याशा मुलीचे हात हातात घेत तो तिला मनचक्षून निरखत मनात ठसवत होता, पाहत होता. पण जामनगरच्या गल्लीतून कुणीतरी यांच्याकडे असेच पाहत होते, यांच्यावर बारीक नजर ठेवत होते. कुणाला नाही, पण बर्मा ठगाच्या अनुभवी नजरेनं हेरलं. तो काहीच हालचाल न करता सावध झाला. बर्मानं ताडलं की ही पोरं काहीतरी लपवत असले तरी नजर ठेवणाऱ्याकडून रुक्मीच्या खुनाचाही तपास लागू शकतो, म्हणून त्यानं मिळेल त्या वाहनातून निघण्याचं ठरवलं. खंडू, बाना, पूनम, शंकर्यास घेत बर्मा निघाला. सुरतेला येत येत रात्रीचे दहा वाजले. त्यानं मिळेल तिथून थोडंफार सर्वांना खाऊ घातलं. जिकडे तिकडे मिलिटरीचा ताफा, पण वातावरण निवळत असल्यानं तेही मूळ ठिकाणी परतत असल्याचं दिसत होतं. कुठे वातावरण एकदम गंभीर तर कुठे थोडं शांत वाटत होतं. जामनगरहून निघालो तिथूनच आपला पाठलाग होतोय यावर त्याची बारीक नजर होतीच. स्टेशनवर गाडी लागली. बर्मानं आपली लपवलेली हत्यारं चाचपून पाहिली. तो सावधतेनं साऱ्यांना घेत गाडीत चढला. गाडीत तर खचाखच गर्दी, दंगलीनं सारे जीव धास्तावलेले. अडकून पडला जो तो घराकडे जाण्यासाठी जीव मुठीत धरून आतुरलेला. गाडी सुरत स्टेशनातून निघाली. आपला भाग आता फारसा लांब नाही. पाठलाग करणाऱ्यांनी सकाळपासून काहीच हालचाल केली नसली तरी आता जास्त धोका आहे हे बर्मानं ओळखलं. शंकर्या, बाना, पूनम दिवसभराच्या दगदगीनं झोपू लागली.
खंडा, जागा राहा, झोपू नकोस. मी इथंच आहे, पण इथून हल्लो तरी यांच्यावर लक्ष ठेव बारकाईनं. बर्मानं खंडास कळू न देता सावध केलं. सुरत पंचवीस तीस किलोमीटर मागं पडत नाही तोच साखळी खेचत गाडी थांबवली गेली. जिकडे तिकडे अंधार. पुढे काही अंतरावर मात्र उजेड दिसत होता. कुठलं तरी स्टेशन होतं. बर्मानं कमरेतली फरशी काढत हातात घेतली. डोक्यावरची पगडी सोडली. अंधार असला तरी आता त्याचा चेहरा करारी व हिंस्र झाला असावा. त्यातही आपल्या लेकीची चिंता मात्र झळकत होतीच. तोच मागच्या डब्याकडून आरोळ्या, गलका व गर्दी येत असल्याचं जाणवलं. पाठलाग करणाऱ्या टोळक्यातील गर्दीही मागच्या दोन स्टेशनात वाढली होती हे त्यानं जाणलं होतंच. काही चेहरे झाकलेले, पण मागून एवढ्या आरोळ्या व गर्दी का? त्याची ट्यूब पेटली. काटो या एका शब्दानं तो लगेच समजला. जवळ पाठलाग करणारे तर मागून दूरवर दंगलीवाले, दुहेरी संकट. त्यानं खंडास बाणा व पूनमला घ्यायला लावत उतरायला लावलं व स्टेशनाकडे पळायला लावलं. स्टेशनावर मिलिटरी तैनात असेलच, त्यामुळे तो साऱ्यांनाच उतरवत स्टेशनाकडे पळू लागला. तोच मागून टोळक्यानं त्याला घेरलं. आजूबाजूला अंधार व उसाची शेतं. किर्र अंधाऱ्या शांततेत डब्यातले आक्रोश, आक्रांत क्रौर्य भरू लागला. टोळक्यातल्या जवळ येणाऱ्या एकाच फरशीनं एका दणक्यात छाटला. शंकर्या अंधारात पळताना पोलला धडकला. बर्मानं अलगद उचलत बाणाच्या हातात त्याला सोपवलं. त्याच धांदलीत दोघांनी त्याच्या पायावर तलवारनं वार केला. तक्षणी दुसऱ्या हातातल्या रामपुरीनं बर्मानं पोटात वर्मी वार केला. टोळकं मागं सरलं, पण पण तितक्याच टोळक्यानं खंडालाच पकडत उसात ढकलत बाजूला नेलं. बर्मा तिकडं सरकणार तो टोळकं बाणास घेरू लागलं. बर्मानं फाटल्या पोटरीनं छलांग मारत बाणास धरणाऱ्या दोघा तिघांना वार करत लोळवलं. बाणा, शंकर्या, मागं पाहू नका, स्टेशनावर पळा, पळा, तिथं मिलिटरी पोलीस असतील, त्यांच्यापर्यंत पोचा, पळा, मी खंडा सांगतो. बाणा मागं पाहणार तोच बर्मानं खंडोबाची आण घालत तिला पुढं काढलं. पोटरी चिरत हाड दिसत असावं, पण त्याकडं न पाहता बर्मा उसात घुसला. कारण बाणाकडं टोळक्यातलं कुणीच जात नव्हतं. पण तोच तोच दंगली वाल्यांचा एकच राडा जवळजवळ आला व बर्मास घेरलं. काटो, मारो, फाट ढालो च्या किलकाऱ्या उठत तलवारी चालल्या. चाळीस पन्नास लोकांच्या ताफ्यात बर्माचा तग लागणं शक्यच नव्हतं. तरी बर्मा त्यांचा प्रतिकार करण्यापेक्षा उसाच्या फडाकडे सरकत होता. कारण त्याला दंगलीवाल्यांशी लढायचं नव्हतंच, तर टोळक्यापासून खंडास सोडवायचं होतं. पण तो उसाच्या शेतात घुसू पाहत असतानाच मागून सपासप तलवारीचे वार झाले. वनात मुलांना पोसण्यासाठी अनाथालयांना मदत करण्यासाठी डाका घालणारा बर्मा ठग जागीच कोसळला.
कोसळताना त्याच्या मुखातून एकच शब्द होता, खंडा, वारीच्या दानात बाणा दिली रे तुला, पण पण. टोळक्यानं खंडास उसात घेरलं आणि मागावून आलेल्या एकानं आपल्या तोंडावर आवरण काढलं. अंधारात चेहरा दिसत नव्हता. खंड्या साल्या, या रावाच्या पुढ्यातलं ताट पळवलंस, त्या बाणीला माझ्या ताब्यातून पळवलंस. खंडानं आवाज ओळखला. राव! तोच हातातील तलवार जोरात पोटात घुसली. साल्या, अडीच वर्ष मला तू पळवलंस. पुन्हा तलवार पोटात घुसली व खाली खाली चिरत निघाली. राव, मी काय मानास पळवणार, पण मी माझ्या बहिणीचा संसार वाचावा व बर्मापासून तुम्ही सुरक्षित राहावेत म्हणून. खंडा रक्ताच्या थरोळ्यात पडला. तू काय मला बर्म्यापासून वाचवणार? त्या ठगाला ठगवण्यासाठीच तर मी बाणीस उचलत होतो, आणि बघ तो बर्म्या डुकरागत थडपडून मरतोय तिकडं. स्टेशनवरची मिलिटरी आजच माघारली होती. जे थांबले होते ते आवाज ऐकत मदतीला आले. तोवर खंडाची खांडोळी करत सोबतीच्या टोळक्याला रावानं पळायला लावलं. राव स्टेशनाकडे झेपावला. बाना पूनमला धरत भाऊ शंकर्याला घेऊन स्टेशनावर आली. तोवर रेल्वे पोलीस व उरलेली मिलिटरी गाडीकडे मदतीला गेली. बाणानं स्टेशनावर अंधारातील आडोशात पूनमला ठेवलं व शंकर्याला तिथं गुपचूप बसून राहायला सांगितलं. ती बाहेर येत नवरा व बाबाच्या दिशेनं जाऊ लागली. थोड्याच अंतरावर आली तोच तोंड बांधलेला राव तिला समोर आला. कोंबडी दाणे टाकून माझ्याकडे न येता त्या खंड्याकडे तुरकली, पण तुरकून तुरकून ही पकडलीच ना. राव बानेसमोर उभा ठाकला. आवाज ऐकताच राव तू? त्याला पाहताच तिला आश्चर्याचा अनपेक्षित धक्काच बसला. होय मीच गंगाधर राव. माझं नशीब खूप चलती करते हल्ली. जामनगर पासून माझी माणसं पाठलाग करीत होती. मी उदन्याहून बसलो आणि बघ नेमके दंगलेवाले मतीला आले. त्यांनीही माझ्या मतीसाठी हाच मुहूर्त काढला बघ. मग काय, माझं काम किती सोपं झालं. एरवी त्या तुझ्या बापानं चालत्या गाडीत आम्हाला फडकूही दिलं नसतं, पण दंगलवाण्याने गाडी थांबवली आणि मग मी हात धुतला. तुझ्या बापाला मारणं साधं नव्हतं ग. माझे किती माणसं चिरली त्यानं आत्ताही, पण दंगलीतल्या गर्दीनं त्याला घेरलं. तरी तो खंडासाठी धावत होता, लढत होता. तो दंगलवाल्याशी लढलाच नाही, म्हणून दंगलवाल्याने मागून तुझ्या बापाला फाडलं आणि मग मी खंडाचा फडशा फाडला. बाणानं हे ऐकलं आणि जोराची किंकाळी फोडली. बाबा! शंकर्याला बाणाची किंकाळी ऐकू गेली व तो पूनमला तिथंच टाकत आवाजाच्या दिशेनं अंधारात सरकू लागला.
रावानं ओरडून आक्रोशणाऱ्या बाणास दबोचत हातानं तोंड दाबलं. आता बोंबलून काय फायदा? रावानं तिचा आवाज बंद केला. तोवर अंधारात कुणीतरी येताना त्याला दिसलं. त्यानं बाणास आपल्या पकडमध्ये घेत तोंड पक्क दाबलं. येणारा धडपडतोय पडतोय पाहताच त्यानं ओळखलं की हे आंधळं शंकरे आहे. त्यानं आपलं बोलणं बंद केलं. तोच येणाऱ्या शंकर्यानं दिशा बदलवत माघारी फिरला. रावानं रोखलेला श्वास सोडला. तिकडून लोक स्टेशनकडे येत असल्याचं जाणवत होतं. कदाचित मिलिटरी मोजकी असली तरी दंगलीवाले पळून गेले असावेत व गाडीतले घाबरले लोक स्टेशनाकडे येत असावेत. रावानं बाणाला संपवायची घाई केली. त्यानं तोंडावरचा हात तसाच ठेवत थोडा हनवटीवर सरकला. दुसरा हात डोक्यावर घेतला. पायानं कमरेभोवती घट्ट विळखा घातला व एकच जोराचा झटका दिला. एका क्षणात बाणाची मान पिरगाळत छातीकडे कलली. पायाच्या टाचाही घासल्या गेल्या नाहीत. तोच मागून कुणीतरी त्याचा हात घट्ट हात पकडला. कोण कोण आमच्या बानाकास काय केलंय तू? बाना, बाना उठ! घट्ट पकडत शंकर्यानं टाहू फोडला. हे कुठून परत टपकलं? संतापानं मनात म्हणत रावानं कमरेत खोलीला हत्यार उपसलं. पण तितक्यात गर्दी अगदी जवळ आली. याचा खात्मा करण्यात आपण पकडलो जाऊ. पण तरीही रावानं वार केलाच. तो घाईत चुकला. वार बसता शंकराच्या हाताची पकड सुटली. छातीवरून निसटतं वार मनगटात खोल घुसत रक्ताची चिरकांडी उडवत होता. पण शंकर्यास कसलीच सूद नव्हती. तो खोल खाली कोसळलेल्या बाणास बिलगत उठवत होता व बाणा काहीच बोलत नाही म्हणून ऊर फाडत अंधारात आक्रोश करत होता. भेदरले लोक जवळ आले. रेल्वे पोलिसांनी त्याला उठवलं. त्यानं आडोशातल्या पूनमला रडतच उचललं व आक्रंदू लागला. तो सकाळ होईपर्यंत रडत होता. पण कुणा कुणासाठी रडणार? बर्मा काकासाठी, बानाकासाठी, खंडू मेहुण्यासाठी? सकाळी पोलिसांनी सारं सुरळीत केलं. डब्यातील प्रेतं काढली जात होती. जखमींना तर केव्हाच हलवलं होतं. माघारलेली मिलिटरीही परत आली होती. तात्या, सरलाबाई, राव व गावातले बरेच लोक आले. एकच अकांत गलका गोंधळ हुंदके. जो तो हळूहळू लागला. साऱ्यांच्या तोंडात दंगलीवाल्यासाठी शिव्या होत्या, द्वेष होता. फक्त राव बिचारे एकदम गारटल्यागत होश उडवत अश्रू ढाळत होते.
तात्या, खंडाला शोधण्यासाठी किती फिरत होतो आपण अडीच वर्षांपासून. शोधलंही हो तुम्ही. लवकर परत आणण्यासाठी किती खुश होता तुम्ही. आताही परवापासून मला जामनगरला पाठवलं, पण दंगलीमुळे सुरतेलाच अडकून पडलो. नाहीतर मी खंडाला जाऊच दिलं नसतं. पण नियतीनंच त्या आधी घाला घातला हो. आग लागू या या दंगलीवाल्यांना. आमच्या खंडानं कुणाचं काय वाईट केलं होतं? राव अख्खी गर्दीच डोक्यावर घेत होते. तात्या दंगलीतून वाचलेली आपल्या घराण्याची निशाणी छोट्या नातीस मांडीवर घेत टाहो फोडत होते. सरलाबाई भावासाठी झिंजा तोडत होती. आकांत, आक्रोश, हुंकार, वेदना. तात्यांनी मळ्यातच खंडा, बाना, बर्मा यांचा अंत्यविधी केला. तिथूनच शंकर्याचा हात चाचपडणं सुरू झालं. तात्या, सुलकन, शंकर्या व सरलाबाई पूनमला वाढवू लागले. शंकर्या आपल्या बानाक्काला व तिच्या नावाला विसरलाच नाही. पूनमला तो बानाई बानाक्काच म्हणू लागला. तात्या सुलकन आजीच्या जिभेवर पण तेच नाव रुळलं. गंगाधररावा सारा पट आठवला. गंगाधररावास एकच सल सलू लागली की सारा पट जिंकून ही किरकोळ एकच प्यादी, एक नव्हे तर दोन प्याद्या पट जिंकण्याच्या नादात आपण दुर्लक्षित केल्यात. त्याच प्याद्या रक्ताच्या ओढीनं छुप्या चालत राहिल्या व आज वजीर बनू पाहत आहेत. मल्हार एक प्यादी, पूनम बाना एक प्यादी. शंकर्याला तर आपणच दुर्लक्षित करत आलोय, पण आज तोच आपल्याला शह देत मात करू पाहत होता. वाघ्या मुरळीनं रुखमास मारताना पाहिलं, हा पुरावा आपण नष्ट केला. पण गोविंद गावडेनं त्या मुलास वाचवलं होतं. नंतर दोन तीन वर्ष आपण जेजुरीला जाताना इतर निमित्तानं त्याच्या घरी जात थांबत होतो. घरात मूल दिसायचं, पण ते त्याचं होतं हे कळायला किती वर्ष लागलीत. रंगराव शिंदे वारले तेव्हा या गावडेस तिथं पाहून आपण चक्रावलो. तेव्हा त्यानंच बोलता बोलता उलगडा केला, अपघात, वाघ्या मुरळी गेले, पोरग वाचलं, रंगराव शिंदेनं दत्तक घेतलं, तोच तोच मल्हार. हे ऐकताच आपल्याला दिवसा नजरेसमोर तारे चमकायला लागले. कृष्ण नंदा घरी वाढावा तसंच याला आपण गोविंद गावडेच्या घरी शोधत होतो, तर हा रंगराव शिंदेकडे वाढत राहिला व पळशीत येऊन ठेपला. म्हणून संतापानं आपण तात्याच्या घरातला त्याचा सामानच फेकला. त्यातही भंडारी, घाटी, घोळ कोटंबा, लंगर, गाठा दिसला आणि पुरती खात्री पटली.
आधी केवळ पूनमशी याचं सख्य म्हणून सुभद्रा माईच्या मदतीनं याला डावलत होतो. वेदांतशी पूनमशी लग्न झालं तर गार्गीनं पूनमशी बदला घेण्यासाठी याला टोलवत गणेशला निवडलं. पण गोविंद गावडेकडून समजलं आणि मग आपण सावध झालो. दोन्ही प्याद्यांचं आता काय करावं? खंडूचा खात्मा करत तात्याची जमीन मिळवली होती. आता तर ती वेदांतशी आपसूक झालीच. पूनम सून झाली म्हणून हे प्यादं बहुतेक गेलंच. फक्त आता मल्हार, मल्हार याचा आपणास धोका नाहीच, पण रक्तातल्या बदल्याची भावनाच उफाळत त्याला येथे घेऊन तर आली नसावी. पाहुयात हे प्यादं पटावर पुढं काय चाली चालतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.